सावरकर नगर येथे 2022 रोजी बांधलेली जी बिल्डिंग होती शिवाजी नगर चौक येथे, त्या 2022ची बिल्डिंग तोडण्याचे आदेश तिथल्या महापालिकेला दिलेले आहेत आणि महापालिका आणि पोलीस प्रशासन या दोघांनी मिळून तेथील रहिवाशांवर अन्याय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या विरोधात आज इथे महिला उतरलेल्या आहेत आणि ही त्यांची प्रतिक्रिया.
आहे ती कशासाठी आणि काय आहे सांगू शकाल?
2022चं बांधकाम आहे. ज्यांनी RTI टाकलेले आहेत त्या जेव्हा बांधकाम सुरू होतं तेव्हाच अधिकाऱ्यांनी कारवाई करायला पाहिजे होती, तेव्हा कारवाई केली नाही, तेव्हा सर्व अधिकारी चुप्प बसले. आणि आता जे लोक राहायला गेलेले आहेत, तिथे राहत आहेत, त्यांना खेचून खेचून महानगरपालिकेचे अधिकारी बाहेर काढतायत, लाठी हल्ला करतायत आणि त्यांच्यावरती हल्ला करून त्यांना बाहेर काढतायत. हा कुठला न्याय आहे? आणि हा मतदारसंघ आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. आणि आज युती सरकारमध्ये जर महिलांवरती, गोरगरिबांवरती असा अन्याय होत असेल तर त्याला आम्ही वाचा फोडल्याशिवाय शांत बसणार नाहीये. लोकांना परवडत नाही. आज 50-50 60-60 लाखाची घरं घ्यायला लोकांना परवडत नाहीये, तरी सुद्धा लोकांनी आज त्यांच्या अर्ध्या किमतीमध्ये त्यांना घरं भेटतायत. जर त्यांनी घरं घेतलेत, राहायला गेलेले आहेत, बिल्डरांनी पोझिशन दिलेलं आहे. 2022 पासून अधिकारी झोपले होते का? मग त्यांना कळत नाही का तेव्हाच कारवाई करायची?
तेव्हा कळलं नाही का अनलिगल आहे ते?
जेव्हा लोक राहायला गेल्याच्या नंतर त्यांच्यावरती लाठी हल्ला करता, झोपलेल्या लोकांवरती लाठी हल्ला करून त्यांना घराच्या बाहेर काढता, हा कुठला न्याय आहे? मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आवाज उठवा, या लोकांना न्याय द्या, आपल्या मतदारसंघातल्या लोकांना तुम्ही न्याय द्या, एवढीच आम्ही तुम्हाला विनंती करतो.
असं सांगतोय, मग आतापर्यंत झोपला होता का तो? ज्या वेळेला बिल्डिंग सुरू झाली, लोकांनी घरं घेतली, आज लोक आयुष्यभराची कमाई लावलेली आहे. आज म्हातारे तिथे चक्कर येऊन पडलेले आहेत, लहान लहान मुलं घाबरली आहे, पाण्याचं कापलं गेलंय कनेक्शन, अख्खे मीटर काढलेत. लोकांनी जावं कुठे? मेल्यानंतर यांना अक्कल येणार आहे का? आपल्या सरकारने झोपलेल्या लोकांना आज म्हाताऱ्या तिथे चक्कर येऊन पडलेल्या आहेत.
झोपलेल्या लोकांना बाहेर एक खेचून खेचून.
मी स्वतः आतमध्ये जाऊन त्यांना ग्लुकोजचं पाणी पाजलेलं आहे. म्हणजे सर्वसाधारण लोकांची जर अशी हाल होत आहे तर काय करताय सगळे?
मग आपण इथले रेसिडेन्शियल आहोत, बाहेरनं नाही आलेलो.
आणि बाहेरच्या लोकांना बाहेरचा प्रश्नच येत नाही. आपलीच माणसं आहे, रिक्षा चालक आहे, कोणी घरकाम करणाऱ्या बायका बदना बाहेर बसवलंय, ज्या तिथे घेऊन राहतात. माझा स्वतःचा त्याच्यात एक फ्लॅट आहे. म्हणजे आम्ही काय त्याच्या आम्ही पैसे कुठून आणले आहेत का? चोरी चमारीचे आहेत का आमचे पैसे? आज गोरगरीब झाडू मारणारी बाई, घरकाम करणारी बाई, पोटाला चिमटा देऊन जर त्या बाईनी घर घेतलाय, कसं काय तुम्ही त्याच्यावर कारवाई करताय? तो जो आहे ना कारवाले, त्याचं घर फोडा पहिले, मग या बिल्डिंगला हात लावायचा.
शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांना माझी तळतळीची विनंती आहे. अजितदादा पवार, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, तळतळून विनंती आहे की आपल्या या लाडक्या बहिणींना जसं तुम्ही तिथे सपोर्ट केला आहे तसं यांची घरं वाचवण्यासाठी पण सपोर्ट करा. हे माझी खूप तळतळीची विनंती आहे. जय हिंद.
माझी पोरगी तिथं ठेवलेली आहे. या लोकांनी मला धक्का मारून बाहेर काढला. माझं बाळ तिथं सोडून आले. काय करू मी? कुठे जाऊ सांगा ना.
नक्कीच तुम्हाला ताई आपल्यातर्फे आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू.
मग शिंदे साहेब कुठे आहेत? त्यांना बोलवा, त्यांना बोलवा आधी इथं.
ताई, तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला आमचे घर देण्यात पाहिजे लवकर लवकर. आम्ही लय परेशान आहे. आमचे लेकरं बाळ उन्हात पडलेले आहेत, रूम नाही, बाथरूम मध्ये राहतो माझा मोठा लेक.
कट करून ठेवलंय सर्व लाईट पाणी, आता सर्व कट करून टाकलं माहितीये का?
काय तरी आम्हाला सोय
सगळे कष्ट करून भाडे जुनं करून लोक घरं घेतलेले आहेत, त्यांना लाज वाटायला पाहिजे गरिबांवर अन्याय करायला.
30-32 साला आम्ही अनलिगल मध्ये घेतलं. कमी पैशामध्ये आम्हाला घर भेटलेलं आहे. कमी पैशामध्ये आम्ही सामान्य माणसं जाणार कुठं? आमची एवढी अवकात आहे का मोठे एवढे एवढे लिगल मध्ये जायला?
लीगल मध्ये जायला?
कमी पैशात भेटतं म्हणून आम्ही कुठं आलो. तेव्हा काय झोपला होते काय सर्व? अनलिगल आता समजायला लागलं यांना.
तेव्हा खायला भेटतं म्हणून गप्पा बसतात.
हा, गप्पा बसतात.
आता भेटत नसेल म्हणून काढतात लोकांना. खाली करा आता.
स्वातीताई, तुम्ही द्या मिळेल हो, टेन्शन नका घेऊ. बातमी शिंदे साहेबांना पाठवलेली आहे.
बोला ताई, काय म्हणणं आहे तुमचं?
जय महाराष्ट्र. मला एवढंच विचारायचं आहे की जे पालिकावाले आलेले आहेत, जे प्रशासन आलेलं आहे इथं अतिक्रमण करायला, इथं परप्रांतीय इथं सगळे राहणारे आहेत, म्हणजे इथलेच रहिवासी आहेत, असं नाही की बाहेर नाही येऊन इथं रेसिडेंट आलेले. तर मला हे विचारायचं आहे की आता आपल्या इथे बांगलादेशी परप्रांतीय किती लोक आहेत, ह्याच्यावरती प्रशासनाने काय शोध कारवाई काढलेली आहे, ह्याच्यावरती पालिकेने काय शोध कारवाई काढलेली आहे, प्रत्येक घरामध्ये जाऊन ते देखरेख करतायत का की ह्याच्यामध्ये परप्रांतीय किती आहेत आणि प्रांतात राहणारे महाराष्ट्रीयाचं रेसिडेन्शियल असताना सुद्धा त्यांच्यावरती शिंदे साहेब, मी शिंदे साहेबांना एक विनंती करते, शिंदे साहेब या अनाथांचे नाथ आहेत, मी त्यांना एक अक्षरशः कळवून एक विनंती करते की तुम्ही नेहमी न्याय केलेला आहे, मग प्रशासनाला हा प्रश्न विचारा की परप्रांतातून आलेली लोकांना इथं कसं काय स्वतःची घरं मिळालेली आहेत, ह्याच्यावरती पालिकेने पण टॅक्स घेत आहेत, पालिका पाणीपट्टी घेते, त्याच्यामध्ये त्यांचे आधार कार्ड आहेत, त्याच्यावरती त्यांचे ॲड्रेस आहेत, मग त्याच्यावरती परप्रांतीयावरती कारवाई करण्यापेक्षा इथं राहणाऱ्या या ज्या आपल्या बहिणी आहेत ज्या तुमच्यासाठी अहोरात्र मरतायत, आपल्या पक्ष तुमच्या वार्डातल्या यांना यांच्या मुलाबाळांना यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे, यांना न्याय हवा आहे. या फक्त माया बहिणी एक स्वस्त दरामध्ये त्यांच्या खिशाला कुणी रिक्षा चालवून कुणी हातगाड्यांवरती भाजी विकून घरं घेतलेली आहेत. मग प्रशासनाने ही कारवाई करायच्या आधी बिल्डरला उचलायचा होता ना, बिल्डरची कारवाई करायची होती ना, या लोकांवरती कसली कारवाई? मला हाच प्रश्न.
शिंदे साहेब, तुम्ही इथे या आणि या बाया बहिणींना तुम्ही न्याय द्या. तुम्ही त्यांचे लाडके भाऊ आहात. तुम्ही त्यांना आज लाडक्या भावांनी तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी तुम्हाला अधिकारी लोकांनी सगळं घेतलेलं आहे. काय नाही घेतलं असं नाही, तुम्हाला तर सगळं माहिती आहे साहेब. हा, सगळं घेतलंय, मग आता का बिल्डिंग पडतीये? जेव्हा पाया पडतो त्यावेळेस पालिकेला दिलं जातं, त्यावेळेस पाया खणला जातो. मग आता कसली कारवाई होती ह्याचा प्रशासनाला आम्ही प्रश्न करत आहे. आम्ही पोलीस संदर्भात काहीच बोलणार नाहीये, कारण ते त्यांच्या ड्युट्या करतायत. पण आम्ही पालिकेला हा प्रश्न नक्की विचारणार आहे की जोपर्यंत तुम्हाला भेटत होतो तोपर्यंत तुम्ही कारवाई केली नाही. आमच्या 2022 पासून ही बिल्डिंग उभी आहे, मग आत्ता का हा प्रश्न उठलेला आहे? माझ्या बहिणीसाठी, आम्ही सगळ्या बहिणी, सगळ्या माया बहिणींसाठी आम्ही रस्ता उतरलेले आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. जय महाराष्ट्र. आम्ही शिंदे साहेब तुमची वाट बघत आहे लागत आहेत. आम्ही सरकारकडे न्याय मागत आहे. आम्ही आमच्या लाडक्या भावांकडे न्याय मागत आहे. आम्ही लाडक्या बहिणी रस्त्यावर आलेल्या आहेत. त्या माया बहिणी तुमच्याकडे हात पसरून शिंदे भाऊ, फडणवीस भाऊ आणि अजितदादा पवार, आम्ही तुम्हाला भीक मागत आहे.
मी भीक मागते, माझं घर द्या, घर द्या माझं.
आमच्यासाठी तुम्ही रस्त्यावर या, आमच्यासाठी प्रशासनाला करा.
तुमच्या बहिणीला न्याय द्या साहेब.
ठाणे महानगरपालिकेला समज द्या आणि यांची घरं यांना परत देण्याची कारवाई करा आणि सगळ्या अधिकाऱ्यांच्या बदल्या करा.
आणि साहेबांनी स्वतः इथे येऊन बघावं काय प्रकार चाललाय सगळं ते.
आज हे जाधव साहेबांना आम्ही जेव्हा म्हटलो आम्ही शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी आहेत, ते जाधव साहेब आम्हाला म्हणतात जा तुम्हाला कुठपर्यंत जायचंय. हे आमच्या शिंदे साहेबांचं, हे अजितदादा पवारांचं, हे फडणवीस साहेबांचा त्यांनी आधार ठेवलेला आहे. आम्हाला माहित नाही साहेब, आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी आहोत. आम्हाला न्याय हवाय. आम्हाला जाधव साहेबांची ट्रान्सफर हवी आहे. आम्हाला ठाणे महानगरपालिकेच्या प्रत्येक अधिकाऱ्याची ट्रान्सफर हवी आहे.
ट्रान्सफर द्या जाधव साहेबांची.
तुमच्या लाडक्या बहिणींना त्यांनी धक्काबुक्की केलेली आहे शिंदे साहेब, आम्हाला न्याय हवाय शिंदे साहेब.
न्याय पाहिजे, न्याय, न्याय पाहिजे, न्याय, आमचं घर पाहिजे, न्याय, न्याय पाहिजे आम्हाला, न्याय साहेब. तुम्ही आले ना उभे, न्याय द्या आम्हाला साहेब, न्याय द्या. तुम्ही झोपलेत का साहेब? येऊन बघा ना साहेब, या बहिणीला न्याय द्या. तुमच्या वार्डातल्या बहिणीचं काय चाललंय साहेब? तुम्ही न्याय द्यायला या ना साहेब.
शिंदे साहेब, तुम्ही बायकांना मदत म्हणून प्रत्येक महिला आपली स्वतः स्वतः इंडिपेंडंट राहावी म्हणून तिच्या खात्याला पैसे पाठवता. तुम्ही ओवाळणी म्हणून आम्हाला साड्या, पैसे सगळं दिलेलं आहे. आता तुमच्याकडे भीक मागतोय.
बहिणीवर अन्याय होत आहे, तुम्हाला यायलाच लागेल इकडे.
आमची खरी खुरी ओवाळणी, आमची खरी खरी ओवाळणी हीच असणार आहे की तुम्ही या महिलांना त्यांचे हक्क मिळवून द्या. बस एवढीच आमच्या पदरामध्ये ओवाळणी टाका शिंदे साहेब, बाकी आम्हाला काही नकोय. जय महाराष्ट्र.